दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक दहा मधून शिवसेना ठाकरे गटाच्या सर्वसाधारण महिला इच्छुक उमेदवार तथा सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर वृषाली सोनवणे यांनी निवडणूक रिंगणात उडी घेतली आहे. सामाजिक बांधिलकी, महिलांच्या सुरक्षेसाठी सातत्यपूर्ण कार्य आणि संकट काळातील ठोस मदत यामुळे त्या मतदारांमध्ये परिचित चेहरा ठरत आहेत. डॉक्टर वृषाली सोनवणे या विशाखा समितीच्या सदस्य म्हणून कार्यरत असून मुली व महिलांना मार्गदर्शन करणे, त्यांना संरक्षण देणे व अन्यायाविरोधात उभे राहणे हे काम त्यांनी सातत्याने केले आहे. उमेदवार कोणत्या पक्षाचा आहे हे न बघता माणूस कसा आहे व त्याचे कार्य यावरून त्यांनी उमेदवाराला मतदारांनी मतदान केले पाहिजे असे त्या म्हणाल्या.
मी तुम्ही पाहिलं असेल, गेल्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा मी निवडणूक लढवली होती. अगदी अल्पशा मतांनी मला तो पराभव स्वीकारावा लागला आणि दोन हजार सव्वीस मी ह्या अनुषंगाने निवडणूक लढवतीये. आपण पाहतो आपल्या प्रभागात रस्ता, रोड, लाईट, पाणी हे तर खरं प्रशासकीय अधिकारात गोष्ट व्हायला पाहिजे. जर आपण टॅक्स भरतो तर ह्या गोष्टी झाल्याच पाहिजे. पण त्यासाठी सुद्धा आपण पाहत असाल, जसं जाधव संकुल एरिया असेल, वरचा राधाकृष्णनगर एरिया असेल, त्याच्यात सुद्धा आजही हंडे मोर्चे निघतायत, ही शोकांतिका आहे. तर मला जे विजन आहे, म्हणजे जे मी मागच्या पण पंचवार्षिकला, म्हणजे त्याला झाले आता नऊ वर्ष, दोन हजार सतराला माग मागीलही पंचवार्षिकमध्ये मी जी निवडणूक लढवली होती ह्या अनुषंगाने की ज्या पुणा मुंबईच्या धर्तीवर जसं तिथे स्वरूप आहे महानगरपालिकेचं, जे महानगरपालिकेचं रूप आहे ते आपण Nashik मध्ये स्वीकारा साकारावं, आपल्या अशोकनगर एरियामध्ये साकारावं. जसं आपण म्हणतो की बालकांच्या अनुषंगाने तिथे काहीतरी काम झालं पाहिजे. जसं आपण क्रीडांगण म्हणतो, जे ओपन स्पेस आहे तिथे गवत वाढते, घाण टाकली जाते, त्याची दुरवस्था आहे, तर त्या ठिकाणी क्रीडांगण व्हायला काही हरकत आहे. आज मी स्वतः माझ्या मुलांचं सुद्धा जर बोलला, जर कोणत्या sports मध्ये त्यांना मला प्रोत्साहन द्यायचं असेल तर मला त्यांना गावात सोडावं लागतं, आणावं लागतं, ती ही सुविधा या ठिकाणी नाहीये. जर आपण महिलांच्या अनुषंगाने बोलत असेल तर महिलांना सुरक्षितता नाही, सुरक्षितता नाहीये. महिलांच्या अनुषंगाने कोणतंच त्यांना बचत गटांना कामं मिळत नाहीयेत, त्यांना हाताला काम पाहिजे. आज आपला कामगार वस्ती एरिया आहे, आपण आपला एरिया जो आहे तो एम I D C ला लगत आहे. एम I D C ला लगत असल्यामुळे सर्वात जास्ती स्रोत आहे ना इकडनंच जातो, जे कर वसूल केला जातो तो इकडनंच होतो. तर आपला सातपूर एरिया का एवढा वंचित आहे, त्या अनुषंगाने मी ही निवडणूक लढतीये की महिलांना सुद्धा काहीतरी आपण केलं पाहिजे. आणि आपण पाहतो पुणा मुंबईच्या एरियामध्ये जसं नाना नानी पार्क आहे, आपले जे वृद्ध आहेत ते रस्त्यावर असे कोपरे कोपऱ्याने काठी धरून कुठेतरी चालत असतात, तर त्यांच्या अनुषंगाने सुद्धा इथे विकास झाला पाहिजे. म्हणजे विजन आमचं खूप मोठं आहे, पण आपण रस्ता, रोड, लाईट, पाण्यामध्येच अडकलेलो आहे. ह्याच्या पलीकडे जाऊन मला आपला हा जो परिसर आहे हा सुधारायचा मी मानस केलेला आहे. मुख्य कारण कामे जे आहेत, रस्ता, रोड, लाईट, पाणी, हे तर मला द्यायचंच आहे. आणि मुख्य काम आपण जर पाहिलं तर हा जो भाजी मार्केट आहे, भाजी मार्केटमध्ये रहदारी जर तुम्ही पाहिली असेल, कधी आपण कोणत्या कार्यक्रमाच्या दिवशी असेल, आपल्याला पटकन त्या ठिकाणून जाता येत नाही, तर तिथे एक रिंग रोड व्हायला हवे किंवा वॉकवे झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, मुलांच्या अनुषंगाने क्रीडांगण झाले पाहिजेत. ही गोष्ट मी प्रामुख्याने ही दोन दोन झाल्या. तिसरी गोष्ट, जसं जे युवक आहेत त्या युवकांना काम नाहीये हाताला, त्यांच्या अनुषंगाने जसं त्यांना कामासाठी आपण रोजगार मिळावा असेल किंवा मुलांसाठी इथे ई लायब्ररी असेल किंवा जे आता युपीएससी एमपीएससी एक्झामिनेशन साठी रेडी होत आहेत ते त्यांना कुठेतरी काहीतरी होतकरू विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपल्याला त्यांना सेंटर्स तयार केले पाहिजे, प्रशिक्षण दिलं पाहिजे, त्यांच्यासाठी लायब्ररी पाहिजे. आणि हे जे बेसिक काम आहे, मी म्हटले रस्ता, रोड, लाईट, पाणी आम्ही हे देऊ, पण हे तर शंभर टक्के मी तुम्हाला पहिलेच वापरलं की हे प्रशासकीय अधिकाऱ्यात हे काम आहे, हे झालंच पाहिजे. आणि ह्याच्या ह्याच्या व्यतिरिक्त प्रभाग कसा विकसित होईल हे माझं काम राहील.
तर सांगायचं तर प्रभाग क्रमांक दहा मध्ये आता ह्या वेळेस तर आम्हाला वाटतं वृषालीताई सोनवणे, कारण त्यांनी त्यांचं काम आम्ही आता ह्या पंधरा वर्षापासून बघतोय. जसं त्यांनी इथलं त्यांचं क्लिनिक चालू आहे तर क्लिनिक करून सुद्धा त्यांनी राज हे समाजकारण खूप केलेलं आहे. आम्ही ज्या भाग प्रभागात राहतो तिथं बऱ्याच सोयी त्यांनी आम्हाला म्हणजे त्यांचं पद नसताना सुद्धा करून दिलेल्या आहेत. तर त्या जर पदावर आल्या तर आम्हाला सगळ्या नागरिकांना त्यांचा खूपच फायदा होईल. आणि त्या ह्याच्यानी ह्यावेळेस त्यांना आपण वृषालीताई सोनवणेंना आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, कारण आम्हाला माहिती आहे की आज जर असा उमेदवार आमच्यासाठी निवडून आला तर आम्हाला भविष्यात आमच्या मुलांसाठी बाकीच्या सगळ्यांसाठी खूपच म्हणजे आम्हाला सुखसोयींनी हे होऊन जाणार आहे. त्यामुळे अशा उमेदवाराला संधी द्यावी हीच एवढी विनंती आहे.
गेल्या काही वर्षापूर्वी जगामध्ये कोरोना महामारी होते, या महामारीमध्ये वृषालीताई सोनवणे आपल्याला कशी मदत केली, काय सांगाल?
त्यांचं तर म्हणजे सांगायचं कोरोनामध्ये तर एकदम कोरोना योद्धा म्हणूनच त्यांनी काम केलेलं आहे की प्रत्येक कुणी बाहेर नव्हते, डॉक्टर सुद्धा कुणी बाहेर पडत नव्हते, पण त्या त्यांच्या इथं येऊन त्यांनी घरापर्यंत सगळ्यांना जे औषध गोळ्या जे होतं तो त्यांनी पुरवठा केला होता. आणि त्या त्यांनी घराची त्यांच्या मुलांची कुणाची पर्वा केली नाही, पण आज एक सगळ्या नागरिकांना त्यांनी आम्हाला त्यावेळेस पुरवल्या होत्या सुविधा, त्यांच्या क्लिनिकमध्ये येऊन त्या सगळं त्यांचं करत होत्या आणि त्यामुळेच आम्हाला त्यांच्याबद्दल खूप काही वाटतं. त्यामुळे वृषालीताईंबद्दल आम्हाला सांगायचं किती तेवढं कमीच आहे, पण आज पुढे जर त्या आल्या तर ह्या पदावर आल्या तर निश्चितच आमचा खूप विकास होईल हे आम्हाला माहिती आहे.
हो, कारण की आपल्या कुठल्याही याच्या समस्यांमध्ये आपण त्यांना फोन लावला की त्या आवर्जून येतात, धार्मिक काम कार्यक्रमामध्ये सहभाग त्याही घेताना आपल्यालाही सपोर्ट करता. आपण कधी असं काही सांगितलं की इथे लाईटीचा प्रॉब्लेम आहे तर त्या तत्काळ तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करता किंवा आपल्या इमर्जन्सी जरी काही राहिलं, डॉक्टर एक डॉक्टर म्हणून पण त्या अर्ध्या रात्री जरी कॉल केला की मॅडम प्रॉब्लेम आहे, ते आपल्याला सपोर्ट करतात. एक सपोर्ट आहे आणि एक चांगला नागरिक म्हणून ते आपल्याला प्रभाग क्रमांक दहा मधून निवडून आल्या पाहिजे.
कोरोना काळात त्यांनी आपल्याला कशा प्रकारे सहकार्य केले त्या काळात?
त्यांनी म्हणजे घरो म्हणजे आप- त्या टायमात तर कुणी घरी जात पण नव्हतं, पण त्या स्वतः घरी येऊन स्वतः ट्रीटमेंट करत होत्या. ऑक्सिजन लागलं त्यांना ऑक्सिजन दिलं किंवा मेडिसिन हव्या होत्या तिथे मेडिसिन उपलब्ध करून दिल्या. त्यामुळे त्या एक एक पक्ष म्हणून नाही पण एक माणूस म्हणून त्या निवडून आल्याच पाहिजे.
त्यांनी रोगप्रतिकारक त्या गोळ्या सुद्धा त्यावेळेस दिल्या कोरोना.
हो, कोरोना काळामध्ये भरपूर म्हणजे हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्यांनी सपोर्ट केला. कुणी जात नव्हतं पण त्या स्वतःहून गेलेल्या आहेत. स्वतःची काळजी न करता त्यांनी पहिले समाजाचं ब- हे पाहिलं त्यांनी की नाही बुवा आपला समाज त्यांचं अं, हे पाहिजे, प- प्रकृती पाहिली त्यांनी स्वतःची न पाहता. त्यामुळं त्या एक चांगले नागरिक म्हणून त्या आल्याच पाहिजेत. एक पक्ष जर म्हटला तर नाही, पण एक नागरिक म्हणून त्या आल्याच पाहिजेत.
म्हणजे ते माझ्यासाठी खूप म्हणजे देव माणूस आहेत असं धरून चला तुम्ही. आणि मला एवढा प्रॉब्लेम आला तर त्यांनी मला अर्धी रात्री मला फोन केलेला, तर ते मला त्या झालेल्या अर्धी रात्री म्हणजे माझ्या मिस्टरांना एवढा प्रॉब्लेम होता दवाखान्याचा, मी भरपूर हॉस्पिटलला जाऊन आली, तर मला माझ्यासाठी देव माणूस आहेत ते, तर त्यांनी यायलाच पाहिजे यावेळेस.